थोडीफार कामं आहेत घरची म्हणून घरी आलोय. आजपर्यंत रेकॉर्ड तोडलं. आम्ही पण काल घरी आलो होतो, मी आणि ताई आलोय. तर घरची पण आणि शेतातली थोडीशी कामं होते. हे काका म्हणजेच वडील आहेत हे माझे. ताई, कसं वाटतं तुला घरी आल्यावर एवढ्या दिवसानंतर? तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मस्त ना? आज परत आलो तुमच्या भेटीला एक नवीन व्हिडिओ घेऊन. संध्याकाळचे 5:30 वाजले. तर सगळ्यांना जय श्रीराम आणि जय शिवराय. आज तुम्ही बघताय माझ्या पाठीमागं काहीतरी नवीन चित्र दिसतं तुम्हाला. म्हणजेच काय लोकांना कळालं असेल की मी आता गावाकडे आलो आहे, म्हणजेच घरी आलो आहे आपल्या. आणि घरी यायची कारणं पण तशीच आहेत, थोडीफार कामं आहेत घरची म्हणून घरी आलो आहे. आणि माझ्यासोबत ताई पण आलेली आहे. तर ताई आणि मी आम्ही दोघं पण आलो आहे. आम्ही काल वन डे आजपर्यंत रेकॉर्ड तोडलं, म्हणजे वडोदरा टू आपलं Dharashiv 800 kilometre running one day केलं. सकाळी 4:45ला गाडीवर बसलो होतो. थांबत थांबत निवांत ब्लॉग बनवत आणि दंगा करत आम्ही दोघंजण आलेलो आहे. म्हणजे बाईकवरच आलो असल्यामुळं रुंजीला तर आम्ही घेऊन आलेलो नाही, कारण की तिघंजण येता येत नव्हतं बाईकवर ना. सो त्याच्यामुळं आम्ही दोघंच आलो. त्यात ताईचंही काम होतं थोडंफार, म्हणून तिला घेऊन आलो. आता नेक्स्ट टाईम जेव्हा येऊ तेव्हा रुंजीला घेऊन येऊ. पण रुंजीला गाडीवर आणायचं म्हटलं की तिला एवढी वन डे लाँग रूट होत नाही. आणि काल आम्ही आजपर्यंत म्हणजे मी राईड करतोय तेव्हापासूनचं रेकॉर्ड तोडलं आहे. 800 किलोमीटर वन डे केलेलं आहे आम्ही. म्हणजे एका दिवसात 800 किलोमीटर रनिंग होऊ शकते. असं जरुरी नाही की तुमच्यापाशी पण मोठी बाईक पाहिजे, 400 cc पाहिजे, 250 cc पाहिजे, असं काय नाही. माझी 160 cc आहे हॉर्नेट आपली, तुम्ही बघता पाठीमागं, तर 160 ccची आहे 160 R hornet. तर त्याच्यावरही तुम्ही वन डे 800 किलोमीटर काढू शकता. हे काल आम्ही सिद्ध करून दाखवलेलं आहे दोघांनी पण. आणि तो ब्लॉग पण आता तुम्ही बघितला नसेल तर तो ब्लॉग नक्की बघा. ते भरपूर नवीन नवीन काय तुम्हाला बघायला भेटणार आहे त्या ब्लॉगमध्ये पण. फुल दंगा केलेला आहे म्हणजे राईड पण आम्ही. आणि तुम्ही बघताय आज घरी झालो आपण. आणि घरच्या शेजारचं जसं मागच्या ब्लॉगमध्ये दाखवलं तुम्हाला, मागचा ब्लॉग ग्रीन ग्रीनरी होता. यावेळेस सगळं शेतातलं सगळं धान्य वगैरे निघालेलं आहे. बस ते धान्य आता उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघा की भरडायचं कसं वगैरे, हे मशीन प्रोसेस काय असते ना, तर त्याच्यावर ब्लॉग बनवणार आहे, तो नक्की ब्लॉग बघा. तर चला आता चहा पितोय आपण. आणि काकांनी रताळे वगैरे काढले तर त्याचं काय करायचं आहे, शिजवणार आहे आज का उद्या सकाळी करायचं आहे ते बघू आता घरी जाऊन. तर ही घराच्या पाठीमागं थोडेसे रताळे लावले होते आणि हे वडील आहेत, काका म्हणजेच वडील. ताई आल्या घरी म्हणून रताळे लावले होते, तर ते रताळे काढायला चालू होता. बरेच दिवस झालं काढायचे काढायचे चालले होते, पण काही वेळ मिळाला नाही त्यामुळं त्यांना वारीला पण जायचं होतं ना, तर त्याच्यामुळं काय वेळ भेटला नाही. आम्ही पण काल घरी आलो होतो, मी आणि ताई आलोय. तर घरची पण आणि शेतातली थोडीशी कामं होते. मग म्हणले की ताई रताळे वगैरे खायचेत म्हणले ना, तर आपल्या ते शेतात रताळे लावलेले आहेत, तर म्हणून काका रताळे काढतात ताईसाठी. आणि उद्या आपली हुरडा पार्टी पण होणार आहे. तर हे बघा आता काढायला चालू आहेत, आधी वरची वरची येलं काढून घेतील आणि मग काढतील रताळे. तर हे बघा असे रताळे लागले, तयार झाले तर भरपूर आता, आणि असे खांदून काढतात, भरपूर निघाले ते बघा पाठीमागं. जास्ती नाही, आपल्या घरच्या घरी खाण्यापुरतेच लावलेले होते. आणि हे बघा अजून एक निघाला, असे भरपूर रताळे निघाले, असं पसरतात ती खाली, असे बटाटेसारखे पसरतात. तर मागच्या वेळेस ज्यांनी ब्लॉग बघितला, मागच्या वेळेस आपण फक्त शूट करून गेलो होतो, इथं भुईमुगाच्या शेंगा वगैरे लावलेल्या होत्या. तर आता ते शेंगा वगैरे नाही, सगळं काढून झालेलं आहे. आणि आता फक्त राहिले तळेच तेवढे राहिलेले आहेत. त्या साईडचे लसूण वगैरे सगळाच काढून झालेला आहे आता ह्याच्यामधला. आणि ऑलमोस्ट आपण डिसेंबरमध्ये घरी आलो होतो, तर आता मार्च चालू आहे, 2 महिन्याच्या नंतर घरी आलो आहे मार्चच्या 14 तारखेला. आणि घरी आल्याच्या नंतर सगळं बघतोय तर सगळं हरभरा वगैरे सगळं काढून झालेलं आहे. आणि उद्या आपणाला आता हरभरा आणि सोयाबीन भरडायचं आहे, त्यासाठी आजच मशीन येणार होती, पण आज मशीन नाही आली, म्हणून उद्या सकाळी मशीन येणार आहे भरडायला. तर आता बघू सकाळी भरडायला, तर सकाळी सकाळी उद्या लवकरच उठायला लागणार आहे आपणाला. आणि जसं आता रताळे सगळे काढायला चालू आहेत, हे बघा हे असे माझ्या पाठीमागे सगळे रताळे, एक पट्टाच रताळ्याचा केलेला आहे. आणि हा सगळा झाला काढून की मग तुम्हाला दाखवतो. आता थोडेफार काढलेत काकानी, आणि तुम्ही बघताय ते कसे काढतात, असे खांदून काढतात ते रताळे. जनरली जास्ती जास्ती लोक तर जास्ती रताळे असतात तर ते खांदून नाही, डायरेक्ट ट्रॅक्टर लावून काढतात. पण आपल्या इथं जास्ती रताळे नाहीत म्हणून काका थोडेफारच काढायचे, तर म्हणून ते खांदून काढतात. या शेतामध्ये सगळे हरभरा वगैरे होतं. जे मी आणि रुंजीनं शेवटचा ब्लॉग बनवला होता ना इकडला गावाकडला, म्हणजे शेतात फिरायला गेलो बऱ्याच दिवसांनी, तर ज्यांनी बघितला नाही तो ब्लॉग, तर तो ब्लॉग नक्की बघा, कारण की त्याच्यामध्ये भरपूर शेतातलं म्हणजे हरभरा वगैरे त्यावेळेस लहान होता, म्हणजे फुलं वगैरे लागत होते हरभऱ्याला, तेव्हा तो व्हिडिओ बनवलेला होता. आणि आज सगळं हरभरा वगैरे काढून झालेला आहे, म्हणजे 2 महिन्याच्या नंतर पूर्ण हरभरा निघालेला आहे. हरभरा एक ढाळे खायला यायचं होतं आपल्याला गावाला, पण आता सध्या ज्येष्ठच गुजरातला शिफ्ट झालो होतं ना, त्यामुळं जमलं नाही आपणाला काय ढाळे खायला यायला. आणि हे बघा हे सगळं हरभरा काढून झालेलं आहे. गेल्या वेळेस आलो होतो तेव्हा ब्लॉग बघितला असेल तुम्ही त्यावेळेस आणि आत्ता, म्हणजे त्यावेळेस पूर्ण हरभरा पूर्ण ग्रीन दिसत होतं, आणि आता तुम्ही बघताय तर पूर्ण हरभरा वगैरे सगळा काढून झालेला आहे. आणि हे समोरच बघताय तर हे ज्वारी आहे, म्हणजे आता ह्याचे कणसं वगैरे काढून झालेत, उद्या मशीन येणार आहे भरडायला, तर त्याच्यासाठी हे आता हे उद्या भरडायचे ज्वारी वगैरे. आणि हे समोरच बघताय ना तुम्ही पिवळा ताडपत्री टाकलेली, तर तिथं आपलं सोयाबीन आणि हरभरा असे दोन दोन्ही पण ठेवलेले ते कटा करून सगळे जमवून ठेवलेले आहेत. आणि आता आपणाला उद्या सकाळी ॲक्च्युली आत्ताच मशीन येणार होती भरडायला, पण आत्ता मशीन आलीच नाही, कारण की त्या ज्याची मशीन येणार होती आपल्या इकडे भरडायला त्याच्या काहीतरी प्रॉब्लेम झाला म्हणून तो उद्या सकाळी येतो म्हणला. तर बघू आता उद्या सकाळी किती वाजेपर्यंत येतोय, कारण की त्यांना आल्याच्यानंतर मग आपणाला ते परत मार्केटला घेऊन जायचं आहे. अशी बरीच काय काय कामं आहेत उद्या सकाळी आणि त्याच्यात 4 दिवसाची सुट्टी काढलेली आहे आणि भरपूर कामं आहेत आपणाला करायची. तर चला आता 2-3 वेळेस फोन पण आलेत आपल्या मित्रांचे, पण त्यांनाही भेटायचे आहे आपणाला. आणि आता चहा प्यायचा टाईम झालेला आहे, चहा प्यायचा टाईम होऊन गेला आपला. पण आता गप्पा मारीत सगळे बसलो तो मी, ताई, काका. तर ते गप्पा मारण्याच्या वेळामध्ये बराच वेळ झाला. आणि हे बघा आपली बाईक इथं लावलेली आहे, घराच्या पाठीमागं आणली आहे, कारण की दरवाज्यात भरपूर ऊन येते समोर रोड, म्हणून पाठीमागं शेतात आणून लावलेली आहे. तर चला आता चहा प्यायला जाऊ. ते झालं सगळे काम त्यांचं की बाद झाले, जास्ती काढू नका, जास्ती नका काढू, थोडेच राहू द्या. तर चला बघू किती काढले तर मग त्याला उकडू वगैरे आणि ताई करेल तिच्या पद्धतीने काय करायचं ते. हा बघा एवढे भरपूर निघाले तरी, दाखवा जरा. हा बघा, हां हे काका म्हणजेच वडील आहेत हे माझे, आणि आई आतमध्ये ताईसोबत गप्पा मारीत बस. काय कुदळ घ्यायची? हां चला घेतो. आणि हे समोर बघता ना, हे कांद्याचं बी तयार होतं याच्यात. खाली कांदा याला, पण हे बी होतं याच्यामध्ये तयार. ह्याच्यापासूनच कांद्याचं बी टाकतात अगोदर आणि मग रोप तयार होतं कांद्याचं. तर हे बघा हे आडवं पडले सगळे दिसतात कांदे. आणि आपल्या ह्याच्यातच एक पेरूचं झाड पण आलंय. तर ह्याला पेरू कधी लागतील माहिती नाही, आलंय खरी. आणि एरंडाचे झाड वगैरे, आंबा आहे तिकडं. आपल्या आंब्याला यावेळेस मोहर नाही लागला तिकडं वरी. आज जिकडं गप्पा मारीत बसलो होतो तिकडं. तर हे बघा चहा बनवायला चालू आहे. ताई चहा बनवते आणि आई चहा पिते.
मी चहा पिते. आणि आई चहा, आईची काळी चहा म्हणून आधी आईनी चहा प्यायली आणि आमची दुधाची चहा बनती अजून.
हां <laughs> वेगळी वेगळी चहा लागते आपल्या घरात. आई आणि काका काळी चहा पिते दोघंजण, आणि मी आणि ताई दुधाची चहा पितोय. तर ताई कसं वाटतं तुला घरी आल्यावर एवढ्या दिवसानंतर?
मला खूप छान वाटतंय घरी येऊन.
हो का?
आणि आता थोडीशी गरमी होते इथे, पण संध्याकाळी इतकी थंडी वाजते की दोन दोन तीन तीन रग घेतले तरी थंडी मावत नाही. आणि मग रात्री शिंका खात बसते मी.
<laughs> आणि ही आई आहे आमची.
आई खूप छान आहे, आई एकदम गोड हसते.
<laughs> तर चला आता चहा पितो आणि मग भेटतो तुम्हाला.